जय श्रीराम मंडळी, आज आपण गॅसचा वापर न करता ही सुंदर अशी स्वीट रेसिपी बनवणार आहोत. खूप पटकन होते, अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होते आणि हे स्वीट फ्लावर बनवण्यासाठी साहित्य पण खूप कमी लागतात. बनवायला खूप सोपी आहे आणि दिसायलाही खूप आकर्षित दिसते. इथे मी हे स्वीट फ्लावर बनवण्यासाठी 1 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप पिठी साखर टाकून घेऊया, चमचाभर तूप टाकून घेऊया, अर्धा चमचा इलायची पावडर टाकून हे छान आपण मिक्स करून घेऊया. इथे मी हे कोरडं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात आपण दूध टाकून हे छान मळून घेऊया. इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे. दूध सुरुवातीला थोडंसंच टाकून घ्यायचं आहे, एकदम जास्त दूध टाकायचं नाही. हे छान आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे मी हा गोळा तयार केलेला आहे, पण हा मला थोडासा घट्ट वाटतोय, त्यामुळे यामध्ये मी अजून थोडंसं दूध टाकून आणि छान हे मी या मिल्क पावडरच्या पिठामध्ये मिक्स करून घेते. आणि इथे मी हे छान मळून घेतलेलं आहे. मस्त मऊ असा हा गोळा तयार केलेला आहे. पाव कप दुधामधलं चमचाभर दूध शिल्लक राहिलेलं आहे. त्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट हे सेट करायला ठेवूयात. इथे 7 मिनिट झालेले आहेत आणि हे छान सेट झालेलं आहे. आता आपण हे एकदा एकजीव करून घेऊयात. मी हे एका सरफेसवर टाकून घेतले, त्यावर थोडंसं तूप लावलेलं आहे आणि हातालाही तूप लावलेलं आहे. मिल्क पावडर असल्यामुळे हे हाताला चिटकू शकते, त्यामुळं कधीही मिल्क पावडरचा पदार्थ बनवताना हाताला थोडासा तूप लावायचा आहे. आता ह्याचे मी 3 एकसारखे गोळे बनवून घेणार आहे आणि एक छोटासा गोळा वेगळा बनवून घेणार आहे. आता हे बॉल आपल्याला कलरचे बनवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला इथे 3 कलर लागणार आहेत. मी इथे लाल, हिरवा आणि पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता. आता इथे आपण हे 3 रंगाचे बॉल बनवून घेतलेले आहेत. आता आपण फूल बनवायला घेऊया. त्यासाठी मी सुरुवातीला हिरव्या कलरचा गोळा घेतलेला आहे आणि खाली तूप लावलेलं आहे, बेलण्याला पण तूप लावून घेतलेलं आहे, हातालाही तूप लावलेलं आहे. आता हे छान लाटून घेऊया आणि फुलाचा छान परफेक्ट शेप येण्यासाठी मी इथे एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे. याने आपण गोल करून घेऊयात. खूप जाडसर किंवा पातळ अशी ही पुरी लाटायची नाहीये. आता आपण राहिलेले दोन्ही कलरच्या पुऱ्या लाटून घेऊयात. आणि इथे बघू शकता मी तिन्ही कलरच्या पुऱ्या लाटलेल्या आहेत. आता हे आपण एकावर एक ठेवून घेऊया. इथे मी येलो कलरचे फ्लावर बनवत आहे. तुम्हाला ज्या कलरचा फ्लावर बनवायचा असेल त्या कलरची लाटलेली पुरी वरती ठेवायची आहे. आता इथे आपण मार्क करून घेऊया, डायरेक्ट कट करायचं नाहीये. सुरुवातीला 4 बाजूने निशाण करून घ्यायचं आहे.
आता आपण हे अशा पद्धतीने कट करून घेऊया. आतमध्ये आपल्याला थोडासा भाग सोडायचा आहे, नंतर कट करायचा आहे. तर हे आपण कट केलेलं आहे, याची एक पाकळी अलगद वरती उचलायची आहे आणि खालच्या बाजूने दोन्ही कॉर्नर मागच्या बाजूने ओढत पुढचा भाग आपल्याला समोर करून खाली चिटकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता ह्याची अजून एक सोपी पद्धत सांगते. एका बोटाने आपल्याला हे पुढे ढकलत पाठीमागच्या बाजू चिटकून घ्यायचे आहेत आणि समोरचा भाग देखील खाली चिटकून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी हे फूल बनवून घेतलेलं आहे. किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकता इथे. वाव, खूप सोपं आहे हे फ्लावर बनवणं. एकदा बनवलात ना हे ॲटोमॅटिक नंतर बनवायला सोपं जातं. परत एक फ्लावर मी बनवून दाखवत आहे. एका बोटाने मी समोरचा भाग ढकलत आहे आणि दोन बोटाने हे कॉर्नर चिटकवत पाठीमागे ओढत आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे फ्लावर इथे बनवून घ्यायचे आहेत. हे फ्लावर मिल्क पावडरपासून बनवल्यामुळे हे चांगले चिटकून राहतात, कुठंच तुटल्या जात नाहीत. आता इथेच आपला हा फ्लावर तयार झालेला नाहीये, अजून आपल्याला एक छोटासा फ्लावर बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी हिरवा गोळा घेतलेला आहे छोटासा आणि हे सर्कल बनवण्यासाठी मुलांच्या औषधाचं झाकण घेतलेलं आहे. आता ह्यालाही आपण सेम तशाच पद्धतीने चार बाजूने कट मारून घ्यायचे आहेत आणि आतमधात अजून एक एक कट मारून घ्यायचा आहे. ह्याच्या टोका देखील छान चिटकवून घ्यायच्या आहेत. हेही फ्लावर बनवायला खूप सोपं आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसते हे. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये हे फ्लावर बनवतानाच किती सुंदर दिसत आहे. आता इथे आपला हा छोटासा क्यूटसा फ्लावर तयार झालेला आहे. चाकूच्या साहाय्याने अलगद उचलूया आणि बनवलेल्या फ्लावरवर चिटकून घेऊया. पण याआधी आपल्याला जो व्हाईट गोळा बनवलेला होता त्याचा छोटासा बॉल तयार करून आपण या फ्लावरवरती चिटकवायचा आहे आणि ह्याच्यावरती हा ग्रीन फ्लावर चिटकवायचा आहे. थोडासा प्रेस केल्यावर इथे मी अजून एक रेड कलरचा बॉल घेतलेला आहे आणि तेही चिटकवले आणि त्यावर एक छोटासा मणी दिसतो तसा हा येलो कलरचा बॉल सुद्धा चिटकवलेला आहे. आणि इथे आपला हा फ्लावर कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि इथे आपले हे दोन येलो कलरचे आणि एक छोटासा क्यूटसा रेड कलरचा फ्लावर आपला तयार आहे. दिसतो ना एकदम भारी, खूप छान झालेले आहेत हे फ्लावर. गणपती बाप्पांसोबतच काही दिवसातच गौरीचेही आगमन होणार आहे. सो त्यांच्या पुढे ठेवण्यासाठी आपण वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवत असतो आणि असेच काही कलरफुल आकर्षित पदार्थही बनवत असतो. सो हा पदार्थ यावर्षी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सगळेजण तुम्हाला विचारतील हे कसं बनवलंय, कशापासून बनवलंय, कुणालाही कळणार नाही की आपण हे इतक्या कमी साहित्यात अगदी 10 मिनिटात आपण हे बनवलेलं आहे.
I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care. जय श्रीराम.